तर मित्रांनो, आपण आलोय सिद्धिविनायकवर, पण शॉर्ट असा झालाय की ह्या भाड्यानं मला घरी नेलाय. घरी घरी मी ब्लॉग काढला नाही, घरी नेलाय. घरी डोसे केले होते, तर मला 3 डोसे खाऊ घातलाय आणि भाऊने एक डोसा खालाय आणि आता पोहे खायलाय आईच्या गावात. आणि तर गाईज, स्वागत करतो ना तुमचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर, आपल्या चॅनलवर. तर आता आपल्या भावाचा फोन आला होता, म्हणजे आपल्या चिक्याचा फोन आला होता, जाड्याचा. आपल्याला जायचं आहे चिक्याकडे, कारण की ते भाऊ आपल्याला जाणार आहे नाश्ता सकाळी सकाळी.
अपलोड का होईना?
सकाळी सकाळी काय ते गदा गदा मेहरबान झालाय आपल्याला, गदा मेहरबान झालाय. चला आपण जाऊ चिक्याकडे आणि नाश्ता वगैरे करू आणि नंतर मग येऊ घरी, आहे का नाही? चलो.
अपलोड होईना.
हा,
अपलोड का होईना?
भाऊचा प्रॉब्लेम झाला काहीतरी. काय झालंय?
अपलोड का होईना?
काहीतरी बघू. हा, कसं काय अपलोड होईना? शॉर्ट तर नाही ना चालू?
नाही.
एडिटिंग शॉर्ट केलास, व्हिडिओतून टाक. चला तर काही जाऊ आपण आता चिक्याकडे. निघालोय आपण. आले आलेच मी आवरलो होतो. चला तर चिक्याकडे जाऊन भेटतो तुम्हाला डायरेक्ट. तर मित्रांनो, आपण आलोय सिद्धिविनायकवर, पण शॉर्ट असा झालाय की ह्या भाड्यानं मला घरी नेलाय. घरी घरी मी ब्लॉग काढला नाही, घरी नेलाय. घरी डोसे केले होते, तर मला 3 डोसे खाऊ घातलाय आणि भाऊने एक डोसा खालाय आणि आता पोहे खायलाय आईच्या गावात. आणि मी चहा घेतलाय. काय बोलायचं? खेळ खेळला भाऊन, खेळ. आपण पण खेळू खेळ नंतर. हा लड्डू नो भावनो. तर चाललोय आपण आता घरी, आपलं घरीच म्हणतोय, चाललोय आपण ह्याला.
चालतं, मी नाश्ता करायला आलो मावशी.
ठीक आहे, आता जिकडे नेईन तिकडं. ह्या जाड्यानं आपल्यासोबत खेळ केलाय, पण ह्याच्या मायला ह्याच्या ह्याला ह्याला मग बघणार आपण 100%.
नाही का?
घरी घरी नेलाय माय घालाय ना, तीन तीन डोसे खाऊ घातलाय, भाऊन एक डोसा खाल्लाय. आणि म्हणला भाऊ नाश्ता चारतो म्हणला. मी फुल खुश सकाळपासून. अरे झोपलो नाही मी रात्रभर, माहित आहे का? म्हणलं भाऊ नाश्ता चारायला, हरामचा नाश्ता खावायचा मायला.
आराम से पैसे खाले की
तर चला जाऊ आता. कुठं जायचं भाऊ?
कटिंग करायला.
हा, कटिंग करायला चला. तर आम्ही आलोय आता दुकानावर फायनली. हे ना खेळ केलाय पण आपल्यासोबत आजच्या मायला. ह्याला ह्याला बघायचं आपल्या 100%.
खेळ तू या खेळ
जाड्या देखो कितने देर से हे भाले. ह्याला काय म्हणते माहिती आहे का? मोठा भाई, मोठा भाई.
हे मोठा हवा है. कितने साल का तजुर्बा है?
तू आज मत एवढे तू हसताना ऐसा लगता है जैसे कोई.
जैसे कोई हंस रहा है, जैसे कोई मुंह में दिया अभी.
गोड स्माइल आहे भाऊची नाही का?
करू कटिंग बिटिंग करू चला.
तर आहे गाईस, तर आपला भाऊ आज बसलाय कटिंग करायला. तर बघा आज भाऊची कशी स्माइल आहे, तसं कोणी तोंडात दिला आहे. हसके हसके वा. अरे बघा आमचा मोटू, हस हस.
अभी रुक ना, उसका काटता तू ब्लॉग बना.
काही तर आपली कटिंग वगैरे झाली, निघालोय आपण.
मी किती भारी
दोघं भाऊ चिकने झालेत. देखो ना देखो ना देखो ना गाईस. <laughs> चला तर आपण आता जाऊ. भाऊ आपला कॅम्पा पाजवत आहे.
गाडी आणायची आपली,
हो, फोर व्हीलर घ्यायची आपल्याला आता.
टू व्हीलर आणायची पहिले,
काय
टू व्हीलर आणून फोर व्हीलर आणायची गाईच. आता घ्यायची आपल्याला पहिले एक झेड, नंतर बुलेट.
काय विषय नाही, आम्हाला घरी सोडा, आम्हाला आमचा आम्ही घरात सोडा, आम्ही आमची गाडी घेऊन जातो, काही विषय नाही. हो पहिले कॅम्प पाजवून जरा.
नाही काम पाहिजे नको, आज पैसे नाही तर
नाही नाही प्यावं लागतं कॅम्प, इथं पडलेलं दिसायला कॅम्प.
पे दे.
<laughs> चला आता कॅम्प मारू गाईज. चला कशी दिसेल, चिकने दिसायला का आम्ही सेक्सी. चल मी नाही सेक्सी. गाईज आम्ही आलोय सकाळपासून, आता आम्ही बाहेर, सकाळपासून बाहेरच आहेत आम्ही. मोबाईल स्विच ऑफ झाला होता, चिक्याच्या घरी मोबाईल चार्जिंग केलाय आणि आता बसलोय आम्ही नदीवर. चेक करा भाऊ ना कॅम्प नदीला आंघोळ केली आहे ना.
मी नदीला आंघोळ केली,
<laughs> पाणी बघा किती छान आहे इंद्रायणी नदीचं.
पाणी बघा किती छान आहे इंद्रायणी नदीचं.
आता भाऊ म्हणला जरा कॅम्प पाजवतो
मला म्हणू लागला पे, पण आपल्याला सर्दी झाली गाईच.
गाईज.
घ्यायच
ते सकाळचं लय भारी म्हणून लागलं.
अरे बघ बहीण का लोडा.
तर विषय असा आहे, काहीच नाही.
आपल्याला आवडत होती एक पोरकी भाऊला, आता पोरचा निघाला जोड.
मागू तुझे घ्या गया.
याद दिला ती भाई परत तिकडे तिकडे मोबाईल धर आता.
<laughs> Sorry sorry
Sorry guys, Guys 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 करा.
sorry guys.
आम्ही कुठं बसलो,
Guess करा.
निवांत वातावरण, खूप छान वाटतं असं.
खूप छान वाटतं.
गेज अनफॉलो करा, फॉलो करा, फॉलो करा की भाऊला करून टाका एक बार राखी आईच्या गाडीतला. युट्यूबला करा हो, रोज कॅम्प पिऊ आम्ही आईची गाड. दोन जरी फॉलोअर्स वाढले, दोन कॅम्पा दिवसाची.
हो बाकी काय विषय नाही. सध्या सध्या भाई लोक एका डिप्रेशन मध्ये गेलेत, तर थोडं आम्ही चर्चा करतो, मग तुम्ही बघत राहा
चर्चा काय आला,
गाईज. तर आम्ही निघालो आता डिप्रेशन मधून निघालोय आणि नदीहून पण निघालोय घराकडे.
काय करू, घरी जाऊ आणि काय करू,
हा. घरी जाऊ, आंघोळ बिंघोळ करू आणि निघू कामाला. काय का ना
रिसॉर्ट
तर चला मित्रांनो, आज आपण इथं एंड करू, आहे का नाही? रोज तुम्हाला आंघोळ केलेलं काय दाखवायचं? रोज रोज तुम्ही म्हणता ती आयला नाही, तू काय राही जरी आहे का नाही तुला?
जिम लावायची काहीच आपल्याला.
जाडे.
अरे तिरी मेगी.
तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंतसाठी बाय.